शिरोळ तालुक्यातील हज यात्रेकरूंना आमदार यड्रावकर यांनी दिल्या शुभेच्छा. शिरोळ तालुक्यातून पवित्र हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देत त्यांचा सन्मान केला. जयसिंगपूर येथील सांस्कृतिक भवन ईदगाह हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात जयसिंगपूर, दानोळी, शिरोळ, चिपरी, हेरवाड, औरवाड, कुरुंदवाड आदी भागातून जाणाऱ्या यात्रेकरूंच्या शुभेच्छाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी आमदार यड्रावकर यांनी प्रत्येक यात्रेकरूशी संवाद साधत त्यांना यशस्वी आणि सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. हज ही प्रत्येक मुस्लिम बांधवाची आयुष्यातील एक पवित्र आणि महत्त्वपूर्ण धार्मिक यात्रा आहे. शिरोळ तालुक्यातील भाविकांना ही संधी लाभली याचा मला आनंद आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि यशस्वी यात्रेसाठी प्रार्थना करतो, असे यड्रावकर म्हणाले. त्यांनी सर्व हज यात्रेकरूंना अभिनंदन करून त्यांच्या सेवेसाठी कायम तत्पर राहण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला मुस्लिम समाजातले अनेक मान्यवर उपस्थित होते. जामे मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी सिकंदर शेठ गैबान, आफताब अत्तार, दस्तगीर नंदगावे, युनुस डांगे, रुस्तमभाई मुजावर, मुसाभाई डांगे, अख्तरभाई नालबंद, असद शेख, असलमभाई फरास, फजले करीम डांगे, अबू डांगे, अब्दुल रशीद डांगे, जावेद नंदगावे, डॉ. शब्बीर शेख, डॉ. रियाज अत्तार, समीर अत्तार, मोहम्मद जुबेर शेख, गफूरभाई पठाण, NR Shaikh यांच्यासह समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि भाविक उपस्थित होते. राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाध्ये यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कार्यक्रमात मौलाना बुद्दीम साहेब यांनी सर्व यात्रेकरूंना मार्गदर्शन केले. त्यांनी हजचे महत्त्व सांगत सर्वांच्या यशस्वी, निरोगी प्रवासासाठी अल्लाकडे प्रार्थना केली. शेवटी उपस्थितांनी एकमेकांना आलिंगन देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम अत्यंत भावनिक व उत्साही वातावरणात पार पडला. यात्रेकरूंनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे मिळालेल्या प्रेरणेसाठी कृतज्ञता व्यक्त केली.